चला नमस्कार लाडक्या बहिणी, नमस्कार नमस्कार सगळ्यांना. चला आवाज येतोय माझा? लाडक्या बहिणी, महत्वाची अपडेट आलेली आहे. आता तुमच्या एका एका कुटुंबात तीन महिला असतील तरीही त्या महिलांना चौदावा हप्ता येणार आहे. काय कारण आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. ओके चलो बघूया आपण. <coughs> ठीक आहे, चला पटपट लाईव्ह येऊन जा, सगळ्याच्या कमेंट घेतोय मी. हाय म्हणता सगळ्यांना, हाय हाय. ओके चलो हाय सगळ्यांना. चला मलिन सबका हॅलो सर. ओके चलो हॅलो हॅलो सगळ्यांना हॅलो. ओके घेतोय मी. चला पटकन लाईव्ह जा, सगळ्यांना शेअर करून द्या पटपट, कारण आता एका कुटुंबात किती जरी महिला लाभ घेत असतील तरी त्यांना तुर्तास तर चौदावा हप्ता मिळणार आहे. पंधराव्या संदर्भात तर नंतर बोलूया, पण चौदावा सध्याच्याला मिळणार आहे सगळ्यांना. ओके चलो पटपट लाईव्ह हॅलो हॅलो. ओके चलो हॅलो सगळ्यांना, चलो हाय हाय सगळ्यांना हाय. ओके चलो ठीक. चला महत्वाची अपडेट आहे सगळ्यांसाठी. चौदावा हप्ता जो आहे हा चौदावा हप्ता वाटपा संदर्भात महत्वाची अपडेट. त्याच्यासोबत एका कुटुंबात तीन महिला असतील, दोन महिला जरी असतील त्या अपात्र होणार होत्या, परंतु आता चौदावा हप्ता त्यांना मिळणार आहे. कसा मिळणार ते पण सांगतोय. त्याच्यासोबत ऑगस्टला ज्या महिला अपात्र आहेत तरीही त्यांना आता ऑगस्टचा चौदा हप्ता मिळणार आहे. त्या कोणकोणत्या महिला असणार आहेत, त्याच्यासोबत जी पडताळणी प्रक्रिया तुमची अंगणवाडी सेविकेकडे दिली जाणार होती तर ती कधीपर्यंत पूर्ण होणार आहे किंवा कधीपर्यंत अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत येऊन त्याची प्रश्नावली निर्माण करणार, ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळाली. त्यामुळे <clears throat> तुर्तास लाडक्या बहिणीला एक दिलासा मिळालेला आहे, जो तुमचा चौदावा हप्ता मिळणार आहे ऑगस्ट महिन्याचा. ठीक आहे, तर एका कुटुंबात सध्याच्याला तीन महिला जरी आहेत तरी त्या पात्र आहेत आणि चौदावा जो हप्ता आहे तर या हप्त्याला सुद्धा तीन महिला असतील एका कुटुंबात किंवा चार महिला असतील तरीही त्यांना तो हप्ता मिळणार आहे. कसा मिळणार आहे? कारण जोपर्यंत तुमची पडताळणी होत नाही तोपर्यंत तुम्हाला पात्रच राह तुम्ही राहणार आहे, अपात्र केलं जाणार नाही. कारण ही जो डाटा आहे हा प्रत्यक्ष <clears throat> तुमच्यापर्यंत जोपर्यंत पडताळणी प्रक्रिया येत नाहीये तुमच्या घरापर्यंत, त्या व्यक्तीपर्यंत, त्या महिलांपर्यंत, तोपर्यंत ही पूर्णपणे ऑथेंटिक माहिती मिळत नाहीये. त्याच्यामुळे चार महिला असू द्या, पाच असू द्या की सहा असू द्या की दोन असू द्या, एका घरामध्ये या महिलांना पुढचे जे हप्ते ते हप्ते सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहेत. चला प्रशांत कदम आहे, चला जय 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 शिवराय. ओके हाय हाय सगळ्यांना हाय. ओके.
<clears throat> आणि बारा तेरा ज्यांना आला नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे की त्यांचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपात काय केलेला आहे, हा बारावा ज्या महिलांना आला नाहीये, हा तेरावा हप्ता ज्या महिलांना आला नाही, अशा ज्या महिला आहेत ज्यांना बारावा सुद्धा हप्ता आला नाही, तेरावा पण आला नाही, तर त्यांचा तात्पुरत्या स्वरूपामध्ये तो जो हप्ता आहे तो वितरित केलेला नाहीये, त्याला स्टे दिलेला आहे, स्थगित केलेला आहे. बारावा तेरावा म्हणजे तीन हजार रुपये तुमचे बाराव्याचे पंधराशे आणि तेराव्याचे असा तो हप्ता आहे. वेगळ्या कुठल्या तरी कारणामुळे तुम्हाला अपात्र केलं, त्याची परत पडताळणी होणार आहे, फेर तपासणी केली जाणार आहे. ठीक आहे, ज्यावेळेस तुमची फेर तपासणी केली जाईल आणि त्यावेळेस तुम्ही जर पात्र ठरला तर तुम्हाला बाराव्याचे पैसे येतील, तेराव्याचे येतील आणि चौदाव्याचे येतीलच. परंतु आता ज्या महिला अपात्र होऊ शकतात ऑगस्टच्या हप्त्या संदर्भात चौदाव्या हप्त्यात, तरीही त्या महिलांना चौदावा हप्ता ऑगस्टचा त्यांच्या खात्यात येणार आहे. कारण पडताळणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या सगळ्या महिलांना पैसे येणार. मग एका कुटुंबामध्ये महिला कितीही असू द्या. ठीक आहे, आता ही पडताळणी प्रक्रिया कशामुळे लांबलेली आहे ते पण सांगतो. तत्पूर्वी आताची न्यूजची बातमी आहे ती बघूया. लाडकीचे एकाच घरामध्ये तीन लाभार्थी आहेत, चौऱ्याऐंशी हजार अर्ज एकाच घरातील तीन किंवा अधिक महिलांचं. ही फक्त एक संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची बातमी आहे. चौदाव्या हप्त्या संदर्भामध्ये फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी, आता लाडकीचे एकाच घरामध्ये किती लाडके आहेत? तीन लाडके आहेत. किती? तीन लाभार्थी एकाच घरात आहेत. चौऱ्याऐंशी हजार अर्ज एकाच घरातील तीन किंवा अधिक महिलांचे अर्ज आहेत. एकाच घरातली महिला आहे, तीन किंवा अधिक अर्ज आहेत, तरीही त्या महिलांना चौदावा जो हप्ता आहे हा तुमचा चौदावा हप्ता ऑगस्ट महिन्याचा येणार आहे. कारण तुमची पडताळणी अंगणवाडी सेविका जोपर्यंत करत नाहीये तोपर्यंत तुम्हाला अपात्र केलं जाणार नाही. ओके, अंगणवाडी सेविका, ओके एक सेकंद हा, एक सेकंद हा, वेट करा एकच सेकंद. ओके चलो, अंगणवाडी सेविका तुमची जोपर्यंत पडताळणी करणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे पैसे येणार. म्हणजे एका घरामध्ये तीन महिला असू द्या किंवा चार महिला असू द्या किंवा अधिक महिला असू द्या, तर सध्याच्याला अंगणवाडी सेविकेने पडताळणी करण्यासाठी बहिष्कार टाकलेला आहे किंवा त्यांनी ते आम्ही पडताळणी करणार नाही असं स्पष्ट सांगितलंय. मागचे जे काय त्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते पैसे अजून अंगणवाडी सेविकेला मिळाले नाहीयेत. त्याच्यामुळे सुद्धा काय झालेलं आहे की त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे पडताळणी, किंवा त्यांना अनेक काम आहेत, त्यांना वेगवेगळे दुसरे काम आहेत, त्याच्यामुळे सुद्धा ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले. एक मिनिट हा, चालू एकच सेकंद. तोपर्यंत कमेंट करा, सगळ्या कमेंटला उत्तर देतो. कमेंट घ्या.
थोडा टेक्निकल इश्यू झालेला आहे, आपण थोड्या वेळाने परत एकदा येऊया. ठीक आहे, थोडस टेक्निकल इश्यू झालेला आहे, एक थोड्या वेळाने.